चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता व थोडीफार चेतावणी की आता आजपासून राज्यातील या जिल्ह्यात आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे मुसळधार पाऊस. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला ही सर्वात महत्त्वाची Update आहे आणि सध्याच्या कंडिशनला सर्वात महत्त्वाची चेतावणी वजा आनंदाची वार्ता आहे की आजपासून राज्यातील या जिल्ह्यात दिसत आहे जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता. मग आजपासून राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात दिसत आहे जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता, या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर कराच. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाही? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून कळकळीची मनापासून एकच विनंती करतो की बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण असं केलं तर आपल्याला या ठिकाणी येणारा व्हिडिओ सातत्याने मिळतो, पण दुसरीकडे आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते. म्हणून सर्व कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की बाबांनो, फार कष्टानं हे सगळं काम करतोय, म्हणून एकदा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची आनंदाची वार्ता व थोडीफार चिंता वाढवणारी या ठिकाणी बातमी की आजपासून राज्यामध्ये पावसाचा जोर हा वाढणार आहे आणि याच्यामुळे काही जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे.
मग राज्यातील कोणकोणत्या भागात आजपासून पाऊस वाढणार आहे, यामागचं कारण काय आणि या परिस्थितीमध्ये हा जो पाऊस वाढणार आहे हा पाऊस आणखीन किती दिवस अशाच पद्धतीनं सुरू राहणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे त्या जिल्ह्यात आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही, चला हे जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, आपण जर बघितलं तर या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये आणि सोबतच बंगालच्या उपसागरामध्ये अनुकूल परिस्थिती सध्या निर्माण होताना दिसत आहे आणि दोन्हीकडून कुठंतरी जे बाष्पयुक्त ढग आहेत बंगालच्या उपसागरातून या ठिकाणी पूर्व आणि दक्षिण पूर्व दिशेतून म्हणजे आग्नेय दिशेतून महाराष्ट्रात प्रवेश करताना दिसत आहेत, तर अरबी समुद्रातून या ठिकाणी नैऋत्य आणि पश्चिमेकडून या ठिकाणी फोर्स करताना दिसत आहे. जर या असणाऱ्या सर्व वृत्ताचा विचार केला तर याच्यामुळे आपल्याला आजपासून राज्यात सर्वदूर पाऊस हा वाढताना दिसणार आहे. खास करून पाऊस हा आपल्याला मुसळधार कुठं कुठं दिसणार आहे ते लक्षात घ्या. पाऊस हा आपल्याला मुसळधार दिसणार आहे दक्षिण कोकणात, जिथं सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्याचा समावेश आहे. सोबत कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया ही जी जिल्हा आहेत तर इथं आपल्याला आजपासून पाऊस हा वाढताना तर दिसणार आहे. सोबतच या जिल्ह्यापैकी जवळपास 60 ते 70% एरियामध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा दिसू शकतो. राज्यातील उर्वरित जो भाग आहे तिथं सुद्धा ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे, परंतु तुलनेने कमी दिसणार आहे. आणि राज्यामध्ये जिथे जिथं घाटमाथ्या जसं की नाशिक, अहिल्यानगर आणि पुण्याचा घाटमाथ्याचा परिसर, इथं मात्र दरवेळेसच पाऊस हा मजबूत होतो, स्ट्रॉंग होतो, म्हणून इथलं काही नाव घेण्याची आवश्यकता नाही. परंतु हा जो पाऊस आहे हा पाऊस इथून एक 28 जुलैपर्यंत कंटिन्युअस राहणार आहे. हा पाऊस दक्षिणेकडून उत्तरेकडे स्थिर होत जाणार आहे. याच्यामुळे आपल्याला खानदेशात किंवा उत्तर महाराष्ट्राचा जो एरिया आहे तर इथं जो पाऊस आहे किंवा उत्तर विदर्भ आणि उत्तर कोकण इथं पाऊस तुम्हाला आजपासून थोडाफार दिसेल, पण एक उद्या किंवा परवापासून तिथं तीव्रता वाढताना दिसू शकते. तर यामुळे ज्या जिल्ह्यांची नावं मी घेतली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड आणि यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमधील थोडं कास्तकार बांधवांनी या ठिकाणी हवामानाचा योग्य अंदाज घेऊन शेतातील कामं करावं, कारण इथं मुसळधार पाऊस होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
तर ही संपूर्ण होती या ठिकाणी Update. पावसाबद्दल लेटेस्ट Update जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडला आहे त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.